दिदू दिदू, कुणी मारलेलं तुला मागाशी?
सरळ मांडी घाल.
कुणी मारलेलं? का ग लेकराला मारते बिना कामाचं? हा मग
बिना कामाचं होय. एक दिवस सांभाळून दाखवा, सकाळपासून ते रात्रीपर्यंत, म्हणजे तुम्हाला कळल. तुम्ही सुद्धा मारताल, तुम्ही सुद्धा मारचाल इतकी तुमची पोरगी आगाव झाले.
मग मारते तर का लेकराला? समजून सांगायचं असतं, समजून. का ग, कुठं मारलेलं मम्मीनं? कुठं मारलं तुला मम्मानं? तिथं मारलं का? गालात मारते लेकराला?
पाठीत मारलं होतं, गालात नाही. खोटं सांगते का?
पप्पा मम्मी.
मम्मीला मारलं, मम्मीनं ले मारू आपण मम्मीला.
मांडी घाल.
काय सारखं जागावपणा करते मम्मा आणि त्या बाळाला सारखंच माझ्या मारते. का ग बिना कामाचं पोरीला मारते?
मी किचन मध्ये गेले होते दोन मिनिटासाठी. दुहीला म्हणलं दोन मिनिट खुर्चीवर बस बाळा, मी आले. पोरगी बाथरूम मध्ये जाऊन नळ सोडून पाणी खेळत बसले.
मग खेळू दे, तिचं खेळाचं वयच आहे.
हा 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 सर्दी झाली, खोकला आला, ती कोणाच निस्ताराच मग तिलाच ना. तिला चांगल्यासाठीच मारले मी तिला. जाणार का पुन्हा? काय बघायला लागलं तिथं?
अजून दाब देत बसू नको, रडील पोरगी.
हम्म रडताय मला, रडू का दिवसभर?
हा तुला रडवते आणि तू रडणार आहे.
पप्पा मम्मी म्हणले.
बघ पोरगी लेकरू किती गरीब चेहरा करून बघायला लागलं तरी तुला कळणार काय नाही.
हम्म हे तुम्ही आलाय म्हणून.
मम्मी.
कोण मारले तुला?
पप्पा.
<laughs> बघितलं का?
काय
असली पोरगी आहे. येऊ सोनू.
पप्पा.
हम्म, आता बघा दाखवत तुम्हाला. दिदू, कोण मारलं तुला?
पण
का मारलं? कुठं मारलं पण तुला? बघितलं का?
कधी मारले तिथं तुला? कधी मारले मी? का पार्टी बदला लागली हो बिना कामाची? तुझी बाजू घेऊन मम्मीला भांडा लागले तर तुम्हाला उलट भांड.
असले तुमची पोरगी.
अवघड आहे तुझं लय. ए, पोर इकडं बघ,
नाही मारलं तरी मारलं मारलं म्हणते. सगळ्यांना सांगत फिरते अजून गल्लीत मम्मीने मारले म्हणून.
कधी मारले मी तुला सांग? काय विचार एवढं करायला लागले आता?
कला.
हा सबस्क्राईब करते तर तू बोला आधी. सांग पप्पाला कधी मारलं तू? पप्पाने तुला कधी मारले पिलो? तू सकाळी कधी उठते सांग? सकाळी किती वाजता उठते तू? हम्म
टमाटा.
पाच.
पाच वाजता उठते सकाळी, सात वाजता उठते तिथं ओट ओट म्हणून.
किती आमची किती वाजता?
हे आमचे लोक किती मस्त ना आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून. बडबड.
मला गाडी तुमची किती वाजता?
आमचे व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा म्हणते बघा तिथू.
नक्की कमेंट करून सांगा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
बघा सांगितलं सुद्धा नाही तिला, पाठ झाला आता.
आज सांगितलं पण नाही तिला, त्याच्या तिनं मनानच म्हणते आहे ना ग तिथू?
मनानच म्हणायला लागले.
ते मला आमच्या केलेला
लाईक करा,
आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा.
आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि दिदूची व्हिडिओ कशी वाटतात सांगा.
आमची व्हिडिओ कशी वाटता? Bye bye.
तुझं नाव सांग पूर्ण. रुद्राक्षी.
तर काय वाटी.
आता दिदूचा मूड चालला बघा.
अरे चालला बघा तिचा मूड, आता सगळंच गेलं.
हम्म. तर जी कोण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन आहे मित्रांनो, तर त्यांनी सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, असेच सपोर्ट करत राहा.
लवकरात लवकर एक छान गुड न्यूज देऊ तुम्हाला.
हम्म.
इंतजार हो ना, पण सस्पेन्स आहे ना.
हा हा एक सब सरप्राईज आहे तुमच्यासाठी सगळ्यांसाठी.
हम्म, चला मग. लय मोठ आमच्यासाठी तर लयच मोठं मोठं आहे, पण तुमच्यासाठी पण आमच्या आनंदात तुम्ही पण सहभागी व्हा, जसं आजपर्यंत होत आले तसं.
तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ बरोबर. Bye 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 कर देतो.
Bye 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 कर पिलो
Bye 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 bye.
Bye bye करायला लागले बघा तिथं.
छोट्या छोट्याशा हाताने.
Bye.